नमस्कार शेतकरी मित्र हो, मी ज्ञानेश्वर पाटील एकोणीस ऐंशी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत करतो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा. चला तर आपण आज बघूया, तीस जुलै रोजी आपण मिरची पिकावरती ताक अंड संजीवकाचा उपयोग केलेला होता, तो देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. आणि त्याच्या तुलनेत ताक अंड संजीवकाचा काय फायदा झाला आणि किती आपल्या मिरचीच्या प्लॉटवरती किती त्याचा परिणाम जाणून आला हे तुम्हाला आता प्रत्यक्ष दाखवत आहे. ताक अंड संजीवकामध्ये नेमकं अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात ॲमिनो ॲसिडचं प्रमाण असतं. ॲमिनो ॲसिड हे मुख्यत्वे करून पिकाची वाढ, फुटवे, तसेच फुल फुलधारणा, फळधारणा अशा बऱ्याच गोष्टींसाठी उपयोगी असते. आपण बाजारातनं रासायनिक संजीवक घेतो, त्यांच्या किमती खूप अवाढव्य असतात. तसेच ताकामध्ये बुरशी घालवण्याचा एक गुणधर्म असतो, म्हणून आपल्या पिकावरती ताक अंड संजीवकाचा खूप असा चांगला परिणाम होत असतो. बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे फळांची सेटिंग वगैरे होत आहे. उद्दिष्ट एकच आहे, तुम्ही देखील ताक अंड संजीवकाचा उपयोग करावा. आणि ताक अंड संजीवक बनवायला खूप जास्त खर्च पण लागत नाही, कमी खर्चात अतिशय चांगला असं संजीवक तयार होतं. कोणत्याही पिकासाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो. प्रतिपंप पन्नास एम एल असं त्याचं प्रमाण आहे. मुख्यत्वे करून ताक अंड संजीवक कसं बनवावे हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसतं. त्याविषयी पण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्या संदर्भात आपण ती माहिती जाणू शकता. तसेच पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या शेतकरी मित्राला सपोर्ट करा. मी देखील एक शेतकरी आहे आणि मी प्रयोगातून शिकतो आणि जे काही मला चांगलं वाटलं तर ते आपल्या चॅनलवरती टाकतो, जेणेकरून काही चांगल्या गोष्टींचा आपल्या शेतकरी बंधूंना त्याचा लाभ व्हावा हाच एक उद्दिष्ट आहे. जय जवान, जय किसान.